नमस्कार मैत्रिणींनो, आज काही झालं तरी ठरवलं की सुनेत्रा लाईफस्टाईलवर आपली लाईफ अपडेट द्यायची आणि तुमच्या सगळ्यांशी थोडंसं कनेक्ट झालं, गप्पा मारल्या की मलाही बरं वाटतं. कारण इंडियन मॉम सुनेत्रावर आपलं फक्त उपाय आणि सेवा याच्यावरच व्हिडिओ असतो. मात्र इकडं मला थोडंसं वाटतं की तुमच्याशी कनेक्ट राहावं आणि तुम्हालाही आवडतं की माझ्याशी थोड्या गप्पा माराव्यात किंवा माझ्या आयुष्यात काय चालू आहे, चांगलं नवीन काय चालू आहे हे तुम्हालाही ऐकायला आवडतं. तर आज फक्त एक 10-15 मिनटं तुमच्याशी छान गप्पा मारणार आहे. ज्या कुणी माझ्या जवळच्या मैत्रिणी आहेत त्यांनी व्हिडिओ बघा आणि ज्यांना माझे व्हिडिओ आवडत नाहीत त्यांनी स्किप करा, कारण प्रत्येकालाच माझ्या आयुष्यामध्ये इंटरेस्ट असेल असं मुळीच नाही आहे. तर साधारण 2 महिने तर झाले बघा मी सुनेत्रा लाईफस्टाईलवर काहीच टाकत नाही आहे. कारण नेहमी वाटायचं की आपण जे काही शेअर करू ना ते चांगल्या आणि चांगल्याच गोष्टी फक्त सुनेत्रा लाईफस्टाईलवर शेअर करायच्या. त्यामुळे माझ्या आयुष्यात काय चाललंय किंवा काय प्रॉब्लेम आहेत हे सांगावं असं मला वाटलंच नाही. आणि प्रॉब्लेम असे काहीच नाही, कारण तुम्हाला माहिती आहे आपण स्वामी सेवेकरी आहोत, आपल्या प्रत्येक प्रॉब्लेमवर सॉल्युशन असतं ते फक्त महाराजांकडं. त्यामुळं आपल्या महाराजांना पूर्ण आपण समर्पित एकदा झालो ना की आपल्या आयुष्याची दोरी आपण त्यांच्या हातात देतो, जशी की मी दिली आहे. त्यामुळं आयुष्यात बरेच चढ उतार झाले आणि या स्पेशली मला वाटतंय एप्रिल मार्चपासून, म्हणजे मार्च 2024 ते मार्च 2025 आणि आता येईल ते 26, म्हणजे 1.5 ते 2 वर्ष होतील जवळजवळ की माझ्या आयुष्यामध्ये बरेच चढ उतार, उलटापुलट ज्याला आपण म्हणतो ती झाली आहे. आणि तसे व्हिडिओ पण मी तुमच्याबरोबर शेअर केले होते, पण काही कारणांना मी नंतर ते डिलीट पण केले. बरेचसे व्हिडिओ डिलीट केले कारण काही लोकांचं म्हणणं पडलं की हे विषय तू का शेअर करतीस, काही लोक म्हटले नाही ताई तुमचं मन हलकं होत असेल तर जरूर करा. आणि हो, आजच्या व्हिडिओमध्ये मी अजिबात कुठलं माझं रडगाणं किंवा मी रडणार नाहीये किंवा माझं काहीच मला सांगायचं नाही, फक्त आणि फक्त तुमच्याशी गप्पा मारायला आणि आयुष्यातले छान छान अनुभव सांगण्यासाठी मी आज तुमच्यापर्यंत आलेली आहे. काय झालं की 2 महिने मी व्हिडिओ टाकले नाही, कारण कामामध्ये मी इतकी जास्त व्यस्त होते की दिवस उगवतो कधी आणि संध्याकाळ रात्र होते कधी हेही मला कळलं नाही. आत्ता मध्येच बघा मी एकदा अक्कलकोटला जाऊन आले, एकदा वाडीला जाऊन आले, पुण्याला जाऊन आले, पण व्लॉगिंग काही करावंसं वाटलं नाही, कारण असं वाटलं थोडंसं स्वतःसाठी जगून घ्यावं. दरवेळेस कॅमेरा उचलणे आणि प्रत्येक गोष्ट शेअर करणे हे मला कधी कधी नकोसं वाटतं, कधी कधी खूप इंटरेस्ट असतो. आणि यापुढे मी व्लॉगिंगचा प्रयत्न खूप जास्त मला करायचा आहे. मी दरवेळेस म्हणते करायचा आहे आणि मी करत नाही, ही खरं तर माझी चूक आहे. काही नाही, ज्या काही लाईफ अपडेट असतील, व्लॉगिंग म्हणजे काय हे तुम्हाला आधी समजून सांगते. बऱ्याच जणांना ना की असं वाटतं की इंडियन मॉम सुनेत्रा हे चॅनेल माझं स्वामी सेवा आणि उपाय सांगण्याचं आहे म्हणून ताईंनी फक्त तेच केलं पाहिजे, तर तसं नाहीये. व्लॉगिंग म्हणजे काय की आपल्या आयुष्यात काय चाललं आहे, भले ते सुखाचे प्रसंग असू दे किंवा दुःखाचे प्रसंग असू दे, ते तुमच्याबरोबर शेअर करणे म्हणजे आहे व्लॉगिंग. डेली रुटीन असेल, कुठं फिरायला गेले असेल, काही चांगला कार्यक्रम असेल तर ते तुमच्यासोबत शेअर करणे. अगदी धुणं भांडी सुद्धा दाखवतात व्लॉगिंगमध्ये आणि ते साहजिक आहे, कारण आपण घरातल्या महिला त्याच वर्तुळामध्ये असतो बघा, की सकाळी उठायचं, आपलं स्वतःचं आवरायचं, मुलांना नाश्ता करायचा, स्वयंपाक करायचा, जेवण करायचं, देवपूजा करायची, घरातलं सगळं आवरायचं, मिळाला वेळ तासभर विश्रांती घ्यायची, पुन्हा कामाला लागायचं, पुन्हा संध्याकाळचा विचार, सेवा, हे सगळं आपलं रुटीन चालू असतं. आणि माझ्याही आयुष्यात वेगळं काही नाही, तेच चालू आहे. बरेच प्रश्न मला येतात आता की ताई तुम्ही घरातल्यांसोबत व्हिडिओ का नाही करत, व्लॉगिंग का नाही करत, आई वडिलांसोबत का नाही दिसत. तर हे बघा, आई वडील माझ्या इथं कायमच येतात, पण त्यांना सुद्धा मला प्रत्येक वेळेस कॅमेऱ्यात घ्यायला नको वाटतं, कारण ते जर कम्फर्टेबल असतील, माझ्या वडिलांना तर अजिबातच कॅमेऱ्याची आवडही नाहीये आणि त्यांना यायलाही आवडत नाही, नुसतं ते असं करतील माझ्या सांगण्यावरून. आईला तसं काही नसतं, पण कसं इथं आलं की आईला असं वाटतं की मला मदत करावी, मला असं वाटतं की आईला आराम द्यावा. आणि या सगळ्या ह्याच्यात तुम्हाला आई दादा सुद्धा आता बघायला मिळत नाहीत. नाहीतर माझ्या कुठल्याच म्हणजे आई वडील असेल, माझी बहीण असेल किंवा कुठलं काहीही असेल, कुठल्याच नात्यांमध्ये ना काही प्रॉब्लेम नाहीये, फक्त आम्ही आता ते शेअर करायचं बंद केलंय. बऱ्याच जणांना वाटतं की माझ्या घरात काहीतरी वाद चालू आहेत, आमची नाती विस्कटली आहेत, आई वडिलांबरोबर असेल किंवा बहिणीबरोबर असेल, माझं नातं विस्कटलं आहे. तर खरं तर असं काहीच नाहीये, फक्त आम्ही आता त्या गोष्टी शेअर करायचं बंद केलंय. कारण कुठंतरी बघा, नजर is real म्हणतात ना, ते आहे की खूप छान सांभाळलेली नाती सुद्धा तुटतात जेव्हा एखाद्याची नजर लागते किंवा एखाद्याला ती मैत्री असेल किंवा बहिणी बहिणींचं नातं असेल ते बघवत नाही आणि त्यानंतर ते नातं खूप जास्त गैरसमज होऊन तुटतं, हे तुम्हालाही माहीत असेल. आणि तसंच काहीसं माझ्या नात्यामध्ये झालं की इतकी दृष्ट लागली त्या नात्याला की 40 वर्षांचं नातं होतं ते बऱ्याच काही गैरसमजांमुळे आपल्या म्हणजे प्रत्येक नात्याला सांगते आम्ही, आई वडील असेल, बहीण असेल, इकडं माझी इकडची फॅमिली असेल, तर ती अति जास्त प्रमाणात आपण दाखवली ना की आम्ही किती खुश आहोत असल्यावर, बरं का, मी फेक तर कधी दाखवत नाही की मी खुश आहे, असं फेक दाखवायला मला बिलकुलही आवडत नाही. मी तुमच्यासमोर रडलीये सुद्धा, मी तुमच्यासमोर हसलीये सुद्धा, मी चांगलं लाईफ सुद्धा शेअर केलंय आणि मी सांगायला नकोय ते लाईफ पण शेअर केलंय. पण त्यामुळे ना लोकांना बोलायला चान्स सापडतो की तुमच्यात काहीतरी झालंय. तर मैत्रिणींनो, काहीच झालं नाहीये आणि जे काही झालं असेल किंवा होईल किंवा झालं असणार आहे ते मला आता शेअर नाही करावं असं वाटत, कारण माझे व्लॉग किंवा सुनेत्रा लाईफस्टाईल यामध्ये सुनेत्रा म्हणजे मी आहे आणि कधीतरी माझी मुलं आहेत, बाकी मला आता काही दाखवावंसं वाटत नाही. आणि जेव्हा काही दाखवण्यासारखं असेल तेव्हा मी तुम्हाला अवश्य दाखवीन. तर मी हे क्लिअर केलं की बरीचशी नाती माझ्या आयुष्यातून फक्त गैरसमजामुळे तुटली आहेत. खरं तर अशी काही मोठी कारणच नव्हती की माझी नाती माझ्यापासून लांब जावीत. पण शेवटी मी महाराजांना आता एकच सांगते की प्रत्येकजण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुखी राहू दे. माझ्या आयुष्यात जे चाललं आहे ते माझ्यापर्यंत. आता मी जेव्हा ॲडमिट होते गेल्या वर्षी, माझ्या कमरेमध्ये म्हणजे मणक्यामध्ये आता गॅप आहे, त्यामुळे तेव्हा मी ॲडमिट होते आणि तेव्हा माझ्या घरच्यांनी, माझ्या बहिणीनं, माझ्या आईवडिलांनी मला भरपूर सारी मदत केली. आणि त्यानंतर असं काहीतरी घडत गेलं की म्हणजे आत्ता खरी गरज होती मला बरं का, या वर्षात मला प्रचंड गरज होती जेव्हा मी तिथं घर घेतलं, सेट झाले त्यानंतर. पण अशी ना भराभर काही गोष्टी घडत गेल्या की मला आयुष्यात एकटेपणा आला. मात्र मी कशी आहे तुम्हाला सांगते, मी एकांतात खूप रडते. कधी कधी मला रडू आलं ना, मी एकांतात रडून घेते आणि कॅमेऱ्यासमोर येताना मी ठरवते की नाही. आणि आपले ज्या सेवा आहेत, उपाय आहेत, त्या मी स्वतः इतक्या खंबीरपणे करते की कुठलीही गोष्ट असू दे. बघा तुम्ही, काही लोक म्हणतात की तुम्ही एवढे उपाय सेवा सांगता, मग तुमच्या आयुष्यात का प्रॉब्लेम? तर मला सांगा की एक तरी घर असं दाखवा ज्याच्यामध्ये प्रॉब्लेम नाहीये. भले तो देव असू दे. जर रामाला राज्य मिळणार होतं रात्रीतून, बघा तुम्ही विचार करा, आजची रात्र होती की रामाला राज्य मिळणार होतं आणि दुसरी सकाळ होती की राम वनवासात होता. देव तरी चुकलाय का? कृष्णानं आयुष्यभर संघर्ष केलेला आहे, त्याचा जन्म सुद्धा तुरुंगवासात झालेला आहे, त्याला जन्म एकीनं दिला, त्याचं संगोपन एकीनं केलं. मग जर देवही चुकला नाहीये संकटातून, तर मी तर देव नाहीच आहे, मुळीच नाहीये, मी एक सामान्य व्यक्ती आहे. मात्र हा माझ्याकडे पॉवरफुल रेमेडी, माझ्या सेवा म्हणजे माझ्या नाही महाराजांच्या सेवा इतक्या छान असतात ना की आपण प्रत्येक गोष्टीतनं वेळोवेळी बाहेर पडतो आणि तशीच मी बाहेर पडत गेले. आणि तुम्हाला सांगू का, जितक्या संकटातून आपण बाहेर जाऊ ना किंवा जितके प्रॉब्लेम्स आपल्याला येतील, जितकं समोरचं आपल्याला दुखवेल, तितकं तितकं आपण स्ट्रॉंग होतो. सवय झाली मला आता या सगळ्या गोष्टींची. आत्ताच 2 दिवसाचं सांगते तुम्हाला, इथं कोल्हापुरात 3 दिवस झाले माझ्याकडे गॅस नाहीये आणि सिलेंडर जो आहे तो आत्ता मी दुसऱ्याकडून घेते. तिथं साताऱ्यात असताना मला अर्थातच अनिकेतनं 2 सिलेंडर दिले होते, ते आता संपले इथं आल्यावर. आणि आता इकडं तिकडचे सिलेंडर इकडं बदलून मिळत नाहीत, त्यामुळं मला खूप जास्त आता सगळ्याच गोष्टीत स्ट्रगल करायला लागलं. सिलेंडर ही एक छोटीशी गोष्ट सांगितली की सिलेंडर नसेल तरी मुलं दोन्हीही त्यांच्या त्यांचे कॉलेज शाळा याच्यामध्ये मग्न आहेत. मग त्या सिलेंडरसाठी त्याची जमवाजमव करण्यासाठी किंवा तो आणण्यासाठी भरपूर जास्त धडपड करावी लागते. तुम्हाला ज्यांना तुमचे नवरे म्हणजे पती ज्यांचे जवळ असतील ते मला नक्कीच हे करू शकतील की हो बरोबर आहे ताई तुमचं, की आम्हाला ह्या गोष्टी कधी माहीतच नसतात की सिलेंडर कसा आणायचा, कुठून आणायचा, त्याच्यासाठी काय करावं लागतं, साधा बल्ब संपला तर बल्ब लावायला काय करावं लागतं, उंचावर चढून एखादी गोष्ट घ्यायची असेल तर काय करावं लागतं, दिवाळीचं आकाश कंदील, पणत्या, दिवाळीचं सामान, रोजचं सामान, दवाखाने, मुलांचे, माझे, हे सगळं बघता बघता काम, यूट्यूब हे सगळं बघता बघता खूप तारांबळ होते. पण आता याच आयुष्यात मजा सुद्धा येते बरं का. मध्यंतरी एक दिवस बघा रात्री अफाट पोटात दुखत होतं, इतकं की मला वाटत होतं की माझं काही खरंच नाहीये. इतकं पोटात दुखलं, इतकं पोटात दुखलं की मी रात्रभर घरातनं चालत होते, फिरत होते आणि त्याच्यात मी अखिलेशला उठवत होते की अखिलेश एखादा दवाखाना बघ, पण तो सुद्धा लहान आहे, त्याला नाही सुचलं की रात्रीतनं आईला दवाखाना बघावा, तसंच्या तसं. आणि इथं माझी कुणाशी जास्त ओळख पण नाहीये, उभं राहतील लोक, नाही असं नाही, पण मी कुणाला तसा त्रास नाही देत. दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजेपर्यंत मी त्या यातना सहन केल्या. 9ला नंबर लावला, 11:30ला नंबर आला. मी वाकून उभी होते बघा, तेव्हा म्हणजे 2 दिवस व्हिडिओ ब्लॉग काहीच आलं नव्हतं. आणि मग त्या डॉक्टरांनी मला सांगितलं ताबडतोब ॲडमिट व्हा, आतड्याला प्रचंड प्रमाणात सूज आलेली आहे. पण ॲडमिट झाले तर इकडे मुलगी एकटी आहे, मुलाचं कॉलेज आहे, त्याची परीक्षा आहे, सगळं काही टाळलं. नाही म्हणलं डॉक्टरांना मला औषध द्या. डॉक्टर म्हणले तुमच्या रिस्कवर घरी जावा. हो जाते म्हटलं, महाराजांचं नाव घेतलं. 3 दिवस पूर्ण फक्त आणि फक्त नारळ पाण्यावर होते मी, अन्नाचा घास पण खायचा नाही सांगितलं होतं. म्हणजे फॉर एक्झाम्पल हे सगळं का सांगतेय, कारण एवढ्या गोष्टी एकट्याला मॅनेज करायची सवय लागली ना आता, की आता मी इथं रेंटनं आत्ता राहतीये. आत्ता मी बघा 4-5 महिने झाले, मग घरमालकांचं असेल किंवा ॲग्रीमेंट असेल, अमुक तमुक अशा एक नाही खूप साऱ्या गोष्टी मला बघाव्या लागतात की सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत माझ्या डोक्यात विचार असतात की आपण मुलांसाठी किंवा स्वतःसाठी अजून काय बेटर करू शकतो. आणि त्यातल्या त्यात आपली तब्येत बिघडली ना की आपल्याला बघा जास्त अशा गोष्टी वाटतात की अरे आपल्याला दवाखान्यात आत्ता जायचंय, पण आपण कसं जाऊ शकतो, स्वतः गाडी काढून तर नाही जाऊ शकत, कारण आपल्यालाच त्रास होत असतो. मुलांना काही होत असेल तर आपण रिक्षा बोलवू, मोठी गाडी बोलवू. आता मध्ये अखिला तसं झाल्यावर मी सरळ इथले एक जण आहेत, त्यांची मोठी गाडी बोलवली, त्याला घेऊन गेले. आपण करू शकतो. आता आई वडिलांचा पण काही प्रश्न नाही, तिकडेही बहीण आहे. पण माझ्या स्वतःवर जेव्हा वेळ येते ना तेव्हा आत्ता माझ्यासाठी ना कुणीच नाहीये, फक्त माझा मुलगा आणि माझी मुलगी माझ्यासोबत आहे. कारण मी आता इकडे राहत आहे आणि त्यांना मला घरच्यांना त्रास पण द्यायला नको वाटतो की आपण एखाद्याला त्रास तरी किती देणार. आता आई वडिलांचंच वय झालेलं आहे आणि माझंच जर मी त्यांना रोज सांगत बसले तर त्यांना तिकडे त्रास होईल. या मी आता त्यांनाही सांगत नाही कसं चाललंय आणि खरंच माझं छान चाललंय. पण मी हे छोटे छोटे अनुभव का सांगते, कारण बायका ना मी बघितलंय इंडियन मॉम सुनेत्रावरचे मला जेव्हा फोन आणि DMs येतात की आमची ना ताई सासू त्रास देते, माझी ना ताई जावेवरच जास्त सासू प्रेम करते. अरे ह्याच्यापेक्षा खूप लढणाऱ्या स्त्रिया आहेत. मी एकटी सिंगल नाही, मला त्याचा शो ऑफ करायचं नाही. माझ्यासारख्या आणि माझ्यापेक्षा जास्त स्ट्रगल करणाऱ्या अनेक मॉमीज म्हणजे आई आहेत या जगामध्ये की ज्या रोज उठून रोजच्या पोळी भाजीसाठी कष्ट करत असतात आणि त्यांनाही सलाम. आणि महाराजांनी मला पण एवढं छान ठेवलं आहे, त्यासाठी महाराजांना सुद्धा माझे शतशः नमस्कार. आणि तुमच्या सगळ्यांची पण मी ऋणी आहे की तुम्ही सगळे मला साथ देता म्हणून मी इथपर्यंत आहे. अक्कलकोट म्हणू नका, वाडी म्हणू नका, पुणे म्हणू नका, जिथं जाईन तिथं माझ्याकडे घोळका जमा होतो आणि माझ्याबरोबर एक फोटो घ्या म्हणणारे अनेक लोक असतात. आणि तुम्ही पण आहे ना लाजत जाऊ नका, कुठेही दिसू दे ताई म्हणून हाक मारा, मी तुमच्या बरोबर असेन हे मी तुम्हाला नक्की सांगते. कारण माझी ही जोडलेली लोक माझ्यासाठी लाख मोलाची आहेत आणि आयुष्यातला प्रत्येक क्षण मी न हारता काढते. आणि खरंच मला महाराजांनी टचवूड इतकं दिलंय ना, इतकं दिलंय की खरंच ते न संपणारं आहे जे काही मला महाराजांनी दिलं आहे. खरं तर ना सुख जे म्हणतो ना ते आपल्या मानण्यावर आहे. पण मला महाराजांनी जबाबदाऱ्या खूप दिल्या, म्हणजे 2 मुलांच्या जबाबदाऱ्या दिल्या, त्यांचं पालनपोषण, शाळा, कॉलेज. आता ओवी पण इतकी थोडीशी हट्टी आहे. आता तिला म्हटलं सहलीला जाऊ नकोस, मला जायचंय, फुगून बसली. 1200-1300 रुपये सहलीचे तिच्या गेले, तिच्या शाळेचे, तिच्या आवडीनवडी, तिच्या हौसी मौजी, मी तिला हवं ते देते, असं नाही करत. कारण मला सांगा, असं नाही की तिला खूप लाडोबा केलाय, पण मुलींचं कसं आहे, आपल्याच आयुष्यावरनं बघा, आज आपल्याला जर काही हवं असेल ना तर आपल्याला ज्या स्त्रिया कमवत नाहीत त्यांना नवऱ्याला 100 वेळा विचारावं लागतं, माहेरी जाताना पण नवऱ्याला विचारावं लागतं, जाऊ का, सासूबाईंना विचारावं लागतं जाऊ का. मग माझ्या मुलीवर तशी वेळ मला येऊन द्यायची नाहीये. तिला इतकं सगळं द्यायचंय की तिला आयुष्यात कशाची कमतरता नाही भासली पाहिजे. आणि ना प्रत्येक घरामध्ये ना मुलींना स्वातंत्र्य हवंय, तुला हवं तसं जग, तुला हवं ते कर.
म्हणून मला ओवीला ना खूप स्ट्रॉंग बनवायचंय की तिला कुणी असं रडवलं नाही पाहिजे किंवा तिची मोठी गाडी असेल, छोटी गाडी असेल, कार असेल, टू व्हीलर असेल, प्रत्येक गोष्ट तिला आली पाहिजे, तिला, अखिलेशला. असं माझं स्वप्न आहे की आपलं घर, आपली गाडी हे आता माझं माझं पाहिजे मला, ज्याच्यावर कुणीही म्हणू शकत नाही की हे वडिलार्जित आहे. बघा, वडिलार्जित संपत्ती, वडिलार्जित जागा याच्यावर कुणीही ऐश करेल, मोठा संसार दाखवेल, छानपैकी स्टेटस टाकतात की हे आमचं घर. पण मला ना माझं काहीतरी दाखवायला आवडेल यापुढे आयुष्यात की हे माझं आहे, याच्यामध्ये कुणाचाही वाटा नाही आहे, हे कुणी करून दिलं नाही आहे मला, हे फक्त माझं आहे. हा जो आनंद असतो ना तो खूप लाख मोलाचा असतो. त्यासाठीच ॲज अ सिंगल मदर म्हणून मला माझा खूप अभिमान वाटतो. आणि टचवूड की महाराज माझ्या इतके सोबत आहेत, इतके सोबत आहेत की क्षणोक्षणी ते माझा हात धरतात. फक्त त्यांनी माझा हात कधी सोडला नाही, बाकी सगळ्यांनी माझे हात सोडले, माझी साथ सोडली, पण एकमेव महाराज असे आहेत की त्यांनी माझी साथ कधी सोडली नाही आणि ते माझी साथ कधी सोडणार नाहीत. आणि जोपर्यंत महाराज माझ्या सोबत आहेत तोपर्यंत मला जगात कशाचीच कमतरता नाहीये. खरंच त्यांनी माझा हात कधी सोडला नाही. अजून तुम्हाला काय जाणून घ्यायला आवडेल हे नक्कीच सांगा. उद्याच्या व्हिडिओमध्ये मी ते पण शेअर करेन. श्री स्वामी समर्थ.